सर्पदंश झाल्यास करा ही गोष्ट, तुमचा जीव वाचेल. पावसाळ्यात सर्पदंशाचे प्रमाण वाढतं, त्यामुळे जर तुम्हाला साप चावला तर तुम्ही काय करायला पाहिजे ज्यामुळे तुमचा जीव वाचेल, लगेच पहा. ही माहिती लाखो लोकांचा जीव वाचवू शकते. त्यामुळे तुम्ही तर हा व्हिडिओ पूर्ण पहाच, पण जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करा. एखाद्या शांत रात्री तुमच्याच घरात तुम्हाला पायाला मुंगी चावल्यासारखं वाटतं. तुम्ही झटकून टाकता आणि झोपी जाता, पण सकाळी तुम्हाला जागच येत नाही कायमची. किंवा विचार करा, तुम्ही शेतात काम करत आहात आणि अचानक पायाला काट्यासारखं काहीतरी टोचतं. तुम्ही दुर्लक्ष करता, पण काही तासांतच तुमचा पाय काळा निळा पडायला लागतो आणि श्वास घ्यायला त्रास सुरू होतो. हे काल्पनिक नाही, हे महाराष्ट्रात आणि भारतात हजारो लोकांसोबत घडणारं कटू सत्य आहे. एक असा अदृश्य शत्रू जो पावसाळ्यात आपल्या घरात, शेतात आणि परिसरात दबा धरून बसलेला असतो. आज आपण याच शत्रूची ओळख करून घेणार आहोत, त्याच्या मायावी जगाचे रहस्य उलगडणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या हल्ल्यातून स्वतःचा आणि आपल्या प्रियजनांचा जीव कसा वाचवायचा हे शिकणार आहोत. कारण अर्धवट ज्ञान हे विषापेक्षाही जास्त धोकादायक असू शकतं. पावसाळा म्हणजे निसर्गाचा उत्सव, पण हाच उत्सव सापांसाठी जीवनमरणाचा प्रश्न बनतो. त्यांची बिळं पाण्याने भरतात आणि ते कोरड्या उबदार जागेच्या शोधात बाहेर पडतात. दुर्दैवाने अशी जागा म्हणजे आपलं घर, गोठा किंवा घराशेजारची अडगळ. साप मुळातच एक लाजाळू जीव आहे. तो माणसावर हल्ला करायला उत्सुक नसतो, पण जेव्हा अचानक त्याचा आणि आपला सामना होतो तेव्हा घाबरून स्वसंरक्षणासाठी तो दंश करतो. त्यामुळे तो आपला शत्रू नाही, तर परिस्थितीचा बळी आहे. जगात सापांच्या 3000हून अधिक जाती आहेत, पण त्यापैकी केवळ 15% सापच विषारी आहेत. भारतात आढळणाऱ्या 300पेक्षा जास्त जातींपैकी फक्त 60 जाती विषारी आहेत. आणि याहूनही महत्त्वाची गोष्ट म्हणजे 90%पेक्षा जास्त मृत्यू हे केवळ 4 प्रमुख विषारी सापांमुळे होतात. यांना the big four म्हणजेच प्रमुख 4 मारेकरी म्हणून ओळखलं जातं. चला आज या चौघांची सविस्तर ओळख करून घेऊया.
या यादीतला पहिला आणि सर्वात प्रसिद्ध साप म्हणजे नाग. भारतीय संस्कृतीत त्याला देवही मानलं जातं आणि त्याच्याबद्दल अनेक कथा दंतकथा आहेत. नाग हा तपकिरी, पिवळसर किंवा काळा रंगाचा असतो. त्याची खरी ओळख आहे त्याचा फणा. धोका जाणवताच तो आपला फणा काढून जमिनीपासून 1-2 फूट उंच उचलून उभा राहतो. त्याच्या फण्यावर काही वेळा 10 आकड्यासारखी किंवा V आकाराची खूण असते, पण ही खूण प्रत्येक नागावर असेलच असं नाही. नाग दिवसा सक्रिय असतो. याच्या विषाला न्यूरोटॉक्सिक म्हणतात, जे थेट आपल्या मज्जासंस्थेवर म्हणजेच नर्व्हस सिस्टीमवर हल्ला करतं. नागाचा दंश झाल्यास डोळ्यांवर झापड येणं, गिळायला त्रास होणं, बोलताना अडखळणं आणि हळूहळू श्वास बंद पडणं अशी लक्षणं दिसतात. नागाबद्दल एक गैरसमज आहे की तो पुंगीच्या तालावर नाचतो. खरं समज आहे की तो पुंगीच्या तालावर नाचतो. खरं तर सापाला कानच नसतात. तो गारुड्याच्या पुंगीच्या हालचालीवर आपलं लक्ष केंद्रित करतो आणि त्यानुसार हालचाल करतो.
बिग फोरमधला दुसरा सदस्य म्हणजे घोणस, ज्याला रसेल स्वायपर असंही म्हणतात. हा महाराष्ट्रातला सर्वात जास्त मृत्यूंना कारणीभूत असणारा साप मानला जातो. हा अतिशय आक्रमक आणि चिडखोर स्वभावाचा असतो. त्याचा रंग तपकिरी असून अंगावर साखळीसारखी किंवा मोठ्या अंड्याच्या आकाराची गडद रंगाची नक्षी असते. याचं डोकं त्रिकोणी असतं. धोका जाणवल्यास तो प्रेशर कुकरच्या शिट्टीसारखा मोठा आवाज काढतो. याचं विष हिमोटॉक्सिक प्रकारचं असतं, जे अत्यंत घातक आहे. हे विष रक्ताच्या गुठळ्या होऊ देत नाही आणि शरीरातील रक्त पातळ करतं. यामुळे दंश झालेल्या जागेवरून, हिरड्यांमधून, नाकातून आणि अंतर्गत अवयवांमधूनही रक्तस्राव सुरू होतो. दंश झालेला भाग प्रचंड सुजतो आणि असह्य वेदना होतात. वेळेवर उपचार न मिळाल्यास किडनी निकामी होऊन मृत्यू ओढवतो. तिसरा साप आहे फुरसे. हा बिग फोरमधला सर्वात लहान सदस्य आहे, पण विषाच्या बाबतीत तो कुणापेक्षा कमी नाही. तो दिसायला घोणससारखाच असतो, पण आकाराने खूप लहान, साधारण 1 ते 1.5 फूट लांबीचा असतो. त्याचा रंग फिक्कट तपकिरी किंवा वाळूसारखा असल्यामुळे तो जमिनीत किंवा पालापाचोळ्यात सहज लपून बसतो. याच्या अंगावर बाणाच्या टोकासारखी पांढरट नक्षी असते. याची सर्वात मोठी ओळख म्हणजे याचा आवाज. धोका जाणवल्यास तो आपल्या अंगावरील खवले एकमेकांवर घासून फर्रार असा करवतीसारखा आवाज काढतो. याचं विष सुद्धा हिमोटॉक्सिक प्रकारचं असतं आणि घोणसप्रमाणेच शरीरात रक्तस्राव घडवून आणतं. बांधकाम मजूर आणि शेतात काम करणाऱ्या लोकांना याचा दंश होण्याचा धोका जास्त असतो. आणि आता या यादीतला चौथा आणि सर्वात रहस्यमयी मारेकरी मण्यार. हा साप दिसायला अतिशय सुंदर आणि शांत असतो. याचं शरीर चकचकीत काळं असून त्यावर दुधासारखे पांढरे पट्टे असतात. हे पट्टे शिपटीकडे अधिक स्पष्ट दिसतात. मण्यार निशाचर आहे, म्हणजे तो रात्रीच्या वेळी शिकारीसाठी बाहेर पडतो. त्याची सर्वात भयावह गोष्ट म्हणजे त्याचा दंश. तो चावल्यावर अनेकदा वेदना होत नाही किंवा एखाद्या मच्छर किंवा मुंगी चावल्यासारखं वाटतं. दंशाची खूणही अनेकदा दिसत नाही. त्यामुळे झोपेत मण्यार चावल्यास माणसाला कळतही नाही आणि झोपेतच त्याचा मृत्यू होतो. याचं विष नागाच्या विषापेक्षाही अनेक पटीने जास्त प्रभावी न्यूरोटॉक्सिक असतं. यामुळे श्वास घेणारे स्नायू पूर्णपणे निकामी होऊन गुदमरून मृत्यू होतो. म्हणूनच ग्रामीण भागात जमिनीवर झोपताना नेहमी मच्छरदानी लावण्याचा सल्ला दिला जातो.
आता आपण सर्पदंशाबद्दल असलेले काही गैरसमज आणि त्यामागील सत्य जाणून घेऊया. पहिला गैरसमज, साप बदला घेतात. चित्रपटांमध्ये दाखवतात की नागाला मारल्यास नागिण त्याचा फोटो डोळ्यात घेऊन बदला घ्यायला येते. हे पूर्णपणे खोटं आहे. सापाची स्मरणशक्ती इतकी नसते आणि ते बदला घेण्याच्या भावनेने वागत नाहीत. दुसरा गैरसमज, साप दूध पितात. साप दूध पितात. नागपंचमीला सापाला दूध पाजलं जातं, पण ही अंधश्रद्धा आहे. साप हा सस्तन प्राणी नाही, तो दूध पचवू शकत नाही. उलट दूध प्यायल्याने त्याला फुफ्फुसाचा संसर्ग होऊन त्याचा मृत्यू होऊ शकतो.
तिसरा गैरसमज, काही सापांकडे नागमणी असतो. नागमणी ही निव्वळ एक काल्पनिक गोष्ट आहे, त्याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. या अंधश्रद्धांमुळे आपण सापांना घाबरतो किंवा त्यांच्याबद्दल चुकीची माहिती ठेवतो. सर्पदंश झाल्यावर काय करायचं हे आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी सर्पदंश होऊच नये यासाठी काय करायचं हे अधिक महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, उपचारापेक्षा प्रतिबंध नेहमीच श्रेष्ठ असतो. आपलं घर आणि परिसरातील अडगळ, कचरा, पालापाचोळा नियमितपणे साफ करा, कारण ही सापांची लपण्याची आवडती ठिकाणं आहेत. घराच्या भिंतींना, दारा खिडक्यांना असलेल्या फटी किंवा छिद्र सिमेंटने व्यवस्थित बुजवून घ्या. जळणाची लाकडं किंवा सरपण घरापासून दूर आणि उंचावर ठेवा. रात्री घराबाहेर पडताना, विशेषतः शौचालयाला जाताना हातात टॉर्च किंवा मोबाईलची लाईट अवश्य ठेवा. अंधारात जमिनीवर ठेवलेली कोणतीही वस्तू उचलताना किंवा पाऊल टाकताना सावधगिरी बाळगा. शेतात काम करताना पायात गंबूट वापरा. ते केवळ पाण्यापासूनच नाही तर सर्पदंशापासूनही तुमचं संरक्षण करतात. एवढी सगळी काळजी घेऊनही दुर्दैवाने सर्पदंश झालाच तर पुढची 10 मिनिटं तुमच्यासाठी जीवनदायी ठरू शकतात. इथेच बहुसंख्य लोक चुका करतात आणि रुग्णाचा जीव धोक्यात घालतात. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतात होणारे 80% सर्पदंश हे बिनविषारी सापांचे असतात. त्यामुळे साप चावला म्हणजे मृत्यू निश्चित असं अजिबात समजू नका. पण तो विषारी आहे की बिनविषारी हे ठरवण्यात वेळ घालवू नका. प्रत्येक सर्पदंशाला विषारी म्हणूनच हाताळा. दंश झाल्यावर काय करायचे याची पंचसूत्री लक्षात ठेवा. 1. शांत रहा. रुग्णाला धीर द्या, त्याला घाबरू देऊ नका. तुम्ही जितके शांत राहाल तितका रुग्णाचा रक्तदाब नियंत्रणात राहील आणि विष शरीरात हळू पसरेल. 2. हालचाल थांबवा. रुग्णाला अजिबात चालू देऊ नका. त्याला एका जागी झोपवा किंवा बसवा. दंश झालेला हात किंवा पाय हृदयाच्या पातळीपेक्षा खाली राहील याची काळजी घ्या. 3. जखम स्वच्छ करा. दंश झालेली जागा वाहत्या पाण्याने किंवा साबणाने हलक्या हाताने स्वच्छ करा. जखमीला चोळू नका. 4. अडथळे दूर करा. दंश झालेल्या भागावरील अंगठी, बांगड्या, घड्याळ किंवा घट्ट कपडे तात्काळ काढून टाका, कारण काही वेळातच तिथे सूज यायला सुरुवात होते. 5. तात्काळ दवाखान्यात न्या. हे सर्वात महत्त्वाचं आहे. रुग्णाला लवकरात लवकर अशा दवाखान्यात घेऊन जा जिथे सर्पदंशावरील प्रतिविष म्हणजेच अँटीवेनम उपलब्ध आहे. सहसा सर्व सरकारी आणि जिल्हा रुग्णालयांमध्ये ते मोफत उपलब्ध असते.
आता सर्वात महत्त्वाची माहिती, सर्पदंश झाल्यावर काय अजिबात करू नये. या चुका जीव घेण्या ठरू शकतात. पहिली चूक, जखम कापणे किंवा ब्लेडने चिरणे. असं केल्याने विष बाहेर येत नाही, उलट संसर्ग होण्याचा आणि जास्त रक्तस्राव होण्याचा धोका वाढतो. दुसरी चूक, तोंडाने विष चोखून काढणे. हे केवळ चित्रपटातच होतं. प्रत्यक्षात असं केल्याने विष काढणाऱ्या व्यक्तीच्या जीवालाही धोका निर्माण होतो.
तिसरी चूक, दंश झालेल्या जागेवर घट्ट दोरी किंवा कापड बांधणे. पूर्वी असं करायला सांगितलं जायचं, पण आता ते चुकीचं मानलं जातं. घट्ट बांधल्याने रक्ताभिसरण थांबतं आणि तो अवयव कायमचा निकामी होऊ शकतो. चौथी चूक, जखमेवर कोणतीही वनस्पती, पाला, माती, बर्फ किंवा भस्म लावणे. याने काहीही फायदा होत नाही, उलट जखमेत संसर्ग होतो. पाचवी आणि सर्वात मोठी चूक, रुग्णाला मांत्रिकाकडे किंवा भोंडूबाबांकडे नेणे. सर्पदंशावर जगात फक्त एकच इलाज आहे आणि तो म्हणजे अँटीवेनम. मांत्रिकाकडे जाऊन तुम्ही रुग्णाचा जीव वाचवण्याचा गोल्डन आवर म्हणजे सुवर्ण तास वाया घालवता. हॉस्पिटलमध्ये पोचल्यावर डॉक्टरांना सापाचं वर्णन सांगा. त्याचा रंग, अंगावरील नक्षी किंवा आकार आठवत असेल तर सांगा. शक्य असल्यास सुरक्षित अंतरावरून काढलेला फोटो दाखवा. यामुळे डॉक्टरांना योग्य उपचार सुरू करण्यास मदत होते. अँटीवेनम दिल्यानंतरही रुग्ण काही काळ डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली असतो, कारण विषाचा परिणाम आणि अँटीवेनमची रिॲक्शन यावर लक्ष ठेवावं लागतं. शेवटी एकच सांगतो, साप हा निसर्गाच्या साखळीतील एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तो शेतातील उंदीर आणि इतर प्राण्यांना खाऊन पिकांचं रक्षण करतो, म्हणजेच तो शेतकऱ्याचा मित्र आहे. आपण त्याच्या घरात अतिक्रमण केलं आहे, त्याने आपल्या घरात नाही. त्यामुळे त्याला मारू नका. तुमच्या घरात किंवा परिसरात साप दिसल्यास त्याला मारण्याचा प्रयत्न न करता तात्काळ तुमच्या भागातील सर्पमित्राला संपर्क साधा. ते प्रशिक्षित असतात आणि सापाला सुरक्षितपणे पकडून नैसर्गिक अधिवासात सोडून देतात. ही माहिती म्हणजे केवळ एक व्हिडिओ नाही, तर एक जीवनरक्षक कवच आहे. पावसाळ्याच्या या दिवसात सतर्क रहा, दिलेली काळजी घ्या आणि सर्पदंशाबद्दलची ही शास्त्रीय माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमचा एक शेअर एखाद्याचा प्राण वाचवू.